नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते ऋषिकेश आता ऐश्वर्याला म्हणत असतो, एवढं काय आहे नेमकं त्या बॅगेत? जाईन ना गुलाब घेऊन, दे ना त्याच्याकडे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नको, माझं ना पर्सनल सामान आहे, त्यामुळे मी घरात घेऊन जाते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो का, मग ठीक आहे ऐश्वर्या, जा तू घेऊन. तर ऐश्वर्या इथे आता किचनमध्ये ती बॅग घेऊन आलेली असते. तिच्यावरती आता कपडे ठेवलेले असतात आणि खाली पार्सल असतं. तेव्हा लगेच आता मंगल काकू बोलतात, चला वहिनी, मी कांदा टोमॅटो सगळं कापून ठेवलं आहे, कुकर पण लावून ठेवला आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अरे बापरे, किती काम केलं तू, खरंच खूप हुशार या, पण आता तू जा, आता मला तुझी काही मदत नको आहे. तेव्हा मंगल काकू बोलतात, असं काय करताय वहिनी, मला जानकी वहिनींनी इथे थांबायला सांगितले. आता मात्र ऐश्वर्या लगेच मंगल काकूंवरती खूपच ओरडते आणि म्हणते, तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं, जा म्हटल्यानंतर. इथे आता मंगल काकूंना खूपच वाईट वाटतं, कारण ऐश्वर्या त्यांच्या अंगावरती धावून खूपच जोरात त्यांच्यावरती ओरडलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही मला तसं म्हणायचं नव्हतं, पण कसं आहे ना, आजूबाजूला माणसं असली की मला ना स्वयंपाक बनवताच येत नाही, त्यामुळे मी जेव्हा गरज लागेल ना तेव्हा तुम्हाला बोलवेल, तोपर्यंत तुम्ही जा ना बाहेर. आता लगेच मंगल काकू इथे बाहेर जातात. त्या बाहेर जाताच ऐश्वर्या लगेच त्या पिशवीतून कपडे काढते आणि ते पार्सलचा डबा वर घेते. आता मात्र जानकी इथे बाहेर पापड वाळत घालत असते. तेव्हा मंगल काकू जानकीकडे जातात आणि म्हणतात, वहिनी द्या इकडे, मी मदत करते. तेव्हा जानकी बोलते, मंगल काकू तुम्ही इथे काय करताय? अहो मी सांगितलं ना तुम्हाला ऐश्वर्याला मदत करा, तिच्याजवळच थांबा म्हणून तिथे किचनमध्ये. तेव्हा लगेच मंगल काकू बोलतात, मी त्यांना प्रेमाने विचारलं, दोन तीन वेळाच विचारलं, मी काही मदत करू का, मी इथे थांबते, तुम्हाला जे हवं आहे ते मी देईन. पण त्या खूप अंगावरती धावून आल्या माझ्या, खूप वचकम बोलल्या हो, त्यांना काय गरज नाही आहे कुणाची. आता मात्र लगेच जानकी मंगल काकूंकडे बघू लागते, तिलाही खूप वाईट वाटतं. तरी ते आता लगेच जानकी आतमध्ये किचनमध्ये येते. तर आता ऐश्वर्या जानकीला बघताच खूप घाबरते आणि आता पुन्हा ते पार्सलचा डब्बा त्या बॅगेत ठेवून वरतून कपडे भरते आणि ती बॅग लपवते. आता लगेच जानकी येते आणि ते ऐश्वर्या काय करते? तेव्हा ऐश्वर्या बोलते, काय नाही वहिनी, इथे ना ती कांदा कापताना सुरी पडली होती, तीच सापडत होते. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, हो का, हे काय इथे आहे, चल मी कांदा बटाटो सगळं कापते, तुला मदत करते, चल बरं पटपट, तू मंगल काकूंनाही बाहेर काढून दिलं म्हणून म्हटलं मीच जावं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अरे बापरे, आता काय करू? तर आता लगेच तेवढ्यात सुमित्रा आणि मोठी आजीही तिथे येतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणत असते, जानकी वहिनी प्लीज, या सगळ्याची गरज नाही आहे. तेव्हा जानकी म्हणते, काय? तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, काय आरडाओरडा चालू आहे तुमच्या दोघीमध्ये, काय चालू आहे आम्हालाही कळू द्या. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो गं, काय झालं? तेव्हा आता लगेच जानकी बोलते, अहो तिला आमटी भात बनवायचा आहे. तिने मंगल काकूंनाही बाहेर काढून दिलं, म्हणून म्हटलं मी जाऊन मदत करते, तर ती मलाही नाही म्हणते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, कसं आहे ना, आजूबाजूला माणसं असले ना की मला स्वयंपाक जमत नाही, म्हणून म्हटलं नको कोणी, ते मी एकटीच बनवते. तेव्हा मोठी आजी लगेच ऐश्वर्याची बाजू घेऊन बोलते आणि ते कळत नाही का, ऐश्वर्या सांगते ना, बघ अजिबात गर्व नाही ती, तिला जे काही असेल ते खरं खरं सांगून टाकते. तिला आजूबाजूला माणसं असल्यानंतर स्वयंपाक जमत नसेल, त्यामुळे चला बरं काही किटकिट न घालता चला बाहेर, आपण सर्वजण बाहेर जाऊन बसूया, ती मस्त स्वयंपाक बनवेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो हो मोठी आजी सगळेजण जा, मी ना खूप छान अशी आमटी भात बनवते, काळजीच करू नका आणि काही लागलं तर मी बोलवेन ना. तेव्हा लगेच सुमित्रा आता म्हणते, ठीक आहे तुला नसेल सवय, कदाचित एखाद्याला असते अशी सवय, आजूबाजूला कोणी असलं की जमत नाही, पण तुला काही लागलं तर बोलावं बरं का नक्की. तेव्हा त्या लगेच मोठी आजी बोलते, हो गं, आणि तशी ती खूप हुशार आहे, गुणी आहे, सगळं काही जमेल तिला. तेव्हा सुमित्रा बोलते, ए आई बाद झालं, तू जरा अति कौतुक करते हं, चल बाहेर. असे म्हणून आता त्या सर्वजणी बाहेर जातात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय घर आहे हे, रेल्वेच्या डब्यासारखे एकाला एक चिटकून सगळे येतच राहतात, मी पण का बोलते, चला पटकन कामाला लागा. असे म्हणून ऐश्वर्या लगेच भाजी टाकण्यासाठी एक भांडं घेते आणि ते पार्सलचे डबे बाहेर काढते. आता लगेच त्या पार्सलच्या डब्यामध्ये ती ती आमटी ओतते आणि गॅस चालू करून त्यावर ठेवते, कोथिंबीर वगैरे टाकते आणि आता आमटीचा वास घेऊन बघते तर खूपच छान आमटीचा वास येत असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आता बघा मी कशी आमटी बनवली ते, बोटं चाटत खात राहतील सगळे. तर आता इकडे बाहेर सारंग हा बागेला पाणी घालत असतो आणि सावर रे मना असे गाणे सुंदर गुणगुणत असतो. तर आता तेवढ्यात पाठीमागनं ऋषिकेश येतो आणि आता तोही गाणं म्हणू लागतो. तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, दादा काय आहे, मी ते आपलं ना खूप दिवसापासून बागेला पाणी घातलं नव्हतं ना, दुर्लक्ष झालं होतं ना या लग्नामुळे, म्हणून आता म्हटलं बागेला पाणी घालावं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बागेला पाणी तर रोजच घालतो तू, पण आज खूप गाणं वगैरे खूप मज्जा येते ना तुला, अरे बापरे. तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो, नाही रे दादा, हे बघ हे फुल किती छान आलंय. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, आता सगळं छानच असेल, पण मला कळलं की तुझ्याकडून माळ तुटली म्हणे. आता लगेच सारंग घाबरतो आणि म्हणतो, दादा ते चुकून झालं, खरंच नानांनी दिलेली माळ मला तोडायची नव्हती, पण ते चुकून झालं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अरे ठीक आहे रे, मी फक्त विचारलं, पण इथून पुढे असा धसमुसळेपणा करू नको, नानांनी दिलेली पारंपरिक पद्धतीची माळ आहे ती आपली. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो हो नाही करणार मी असं दादा. तेवढ्यात आता मंगल काकू येतात आणि म्हणतात, चला चला जेवायला बोलवलं आहे तुम्हाला पटकन. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अरे बापरे, म्हणजे नवीन सुनबाईंचा स्वयंपाक झाला तर खूपच सुगुणी दिसतायत स्वयंपाकात. चला चला, सुग्रम बायकोचा स्वयंपाक कसा झालाय बघायला. आता लगेच ऋषिकेश पुन्हा गाणं म्हणू लागतो. तो सारंगची मस्करी करत असतो. तेव्हा सारंग बोलतो, दादा जाऊ देणार आहे. तर आता इथे सर्वजण टेबलवरती जेवायला बसलेले असतात. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, अरे बापरे, वास तर खूपच छान येतोय आमटीचा. कुठले नवीन मसाले वापरलेत का? आपल्या घरात असा वास अजूनपर्यंत आलेला नाहीये. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाना मसाले काही बदलले नाही, पण हात बदललाय. माणसाच्या हाताची चव येते स्वयंपाकात, त्यामुळे आज ऐश्वर्याने बनवलाय ना, म्हणून त्याची चव वेगळी झाली. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो पण सुगंध खूप छान येतो या ऐश्वर्या. आता मात्र लगेच मोठी आजी बोलते, अगं बघत काय बसली मग, चल ना वाढायला घे बरं, सगळ्यांना वाढ, चल टपाटप. मग आता ऐश्वर्या लगेच मोठी आजीला म्हणते, मी वाढलं तर चालेल का? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, मग तूच वाढायचंय, तुझाच मान आहे तो. आता मात्र सुमित्राला राग येतो, ती मोठी आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता ऋषिकेश आणि सारंग किचनमध्ये येतात. ते लगेच आता सारंग बागेतून काम करून आल्यामुळे त्याच्या हाताला चिखल वगैरे लागलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच म्हणते, तुम्ही ना आधी हातपाय धुवून घ्या आणि मगच बसा, मागच्या वेळेसचा पेढा आठवतोय ना? आता सर्वांना वाईट वाटतं, सारंगलाही ती वाईट वाटतं. सारंगलाही आठवतं की मागच्या वेळेस मातीच्या हाताने ऐश्वर्याला पेढा भरवणाऱ्या सारंगवरती ऐश्वर्या किती ओरडली होती. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो बायकोचे आदेश पाळायला हवे, हो की नाही जानकी, मी कसा पाळतो? तेव्हा जानकी बोलते, तुमचं पण काही या, चला बसा. तर सारंग लगेच हात धुवून आता जेवायला बसतो. तेव्हा त्या लगेच ऐश्वर्या सगळ्यांना आमटी भात वाढते. तर आता सर्वजण जेवायला सुरुवात करतात. तेव्हा नाना बोलतात, वा वा वा, खूपच छान झाली. तर आता सर्वजण इथे ऐश्वर्याचं कौतुक करू लागतात. सुमित्रा म्हणते, खरंच ग खूप छान जमले, खूप टेस्टी झाली मस्त. तर आता मोठी आजी म्हणत असते, बघा बघा माझ्या सारंगची बायको किती हुशार आहे, किती छान आमटी बनवली. तर आता लगेच इथे जेवण करत असताना सुमित्राला त्रास व्हायला लागतो. तिला शेंगदाण्या तेलाची ॲलर्जी असते. आता ऐश्वर्याने आमटी ही बाहेरून मागवलेली असते, त्यामुळे त्या आमटीला शेंगदाणा तेल वापरलेलं असतं. आता लगेच सुमित्रा खूपच त्रास व्हायला लागतो, तिला श्वासही घेता येत नाही, ती चक्कर येऊन पडते. आता लगेच सर्वजण खूप घाबरून जातात. सर्वजण उठून सुमित्राला तात, आई काय झालंय, काय झालंय? आता सर्वजण सुमित्राला रूममध्ये घेऊन जातात आणि डॉक्टरांना फोन करतात. तर इथे बाहेर हॉलमध्ये मोठी आजी, मंगल आणि ऐश्वर्या तिघेही उभी असतात. तर आतमध्ये डॉक्टर चेकअप करत असतात. तेव्हा मोठी आजी म्हणत असते, काय झालं असेल सुमित्राला, काय माहिती, काही कळायला मार्गच नाही आहे, डॉक्टर काय म्हणतील काय माहिती. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच म्हणत असते, काय झालं या म्हातारीला, आमटी तर चांगली लागत होती ना, मग अशी का अचानक पडली ती? तर त्याच वेळेस इथे आतमध्ये डॉक्टर चेकअप करत असतात.
तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, त्यांना ना आता थोड्या वेळात शुद्ध येईल, मी काही गोळ्या औषधे वगैरे लिहून देते, ते घेऊन या. तेव्हा जानकी बोलते, पण काय झालं आईंना, असा कसा बी पी वाढला? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात की त्यांना शेंगदाण्या तेलाची ॲलर्जी आहे ना, तेच खाण्यात गेलं. तेव्हा जानकी बोलते, काय? नाही हो, आई कुठे बाहेर गेल्याच नव्हत्या आणि बाहेरचं काही खाल्लं पण नाही, आज त्या घरातच होत्या, घरातलंच जेवण जेवल्यात, आम्ही घरात शेंगदाणे तेल वापरतसुद्धा नाही. तेव्हा डॉक्टर बोलतात, नाही नाही, काहीतरी मिस्टेक झाली, त्यांना ॲलर्जी तर शेंगदाणे तेलाचीच झालेली आहे. मी किती दिवसाचं ट्रीट करते त्यांना, मी त्यांची ॲलर्जी लगेच ओळखते, त्यामुळे प्लीज तुम्ही आता इथून पुढे काळजी घ्या आणि ह्या गोळ्या घेऊन या, म्हणजे त्यांना लवकरात लवकर बरं वाटेल. तेव्हा तर ऋषिकेश लगेच डॉक्टरांना बाहेर सोडवायला जातो. तर आता सारंगही बाहेर हॉलमध्ये येतो. तेव्हा मोठी आजी बोलते, काय झालंय सारंग सुमित्राला? तेव्हा सारंग बोलतो, अगं ॲलर्जीचं म्हणाल्यात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण असं अचानक काय झालं? तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो, तुला माहीत नाही आहे का ऐश्वर्या, आईला ना शेंगदाण्या तेलाची ॲलर्जी आहे आणि आपल्या घरात तर शेंगदाण्या तेलाचं थेंबही वापरत नाही, मग कसं झालं ना काही कळायला मार्गच नाही आहे. आता मात्र ऐश्वर्या लगेच तोंडाला हात लावते आणि ते अरे बापरे, म्हणजे त्या बाहेरून मागवलेल्या आमटीत शेंगदाणे तेल होतं तर आता काय करू? पण बरं तरी झालं कुणाला कळलं नाही की मी ती आमटी बाहेरून मागवली, नाहीतर माझ्यावरतीच बेतलं असतं. तेवढ्यात आता ऐश्वर्याला फोन येतो. तर ऐश्वर्या लगेच बाहेर बोलण्यासाठी जाते. सयाजीरावांचा फोन आलेला असतो. तर आता ऐश्वर्या फोन उचलते. तेव्हा सयाजीराव बोलतो, मग छकुली तुझं काम झालं ना, आमटीचं पार्सल भेटलं ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, डॅडा पार्सल भेटलं, पण इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय झालं आहे नेमकं ऐशू बाळा? तेव्हा ऐश्वर्या बोलते, ती म्हातारी जाता जाता वाचली, तिला ना शेंगदाणा तेलाची ॲलर्जी आणि त्या आमटीत शेंगदाणे तेल होतं, तिला खूपच अचानक त्रास व्हायला लागला. अरे बापरे, मी तर खूपच घाबरले होते. तेव्हा सयाजीराव म्हणतो, हो का, पण कुणाला कळलं नाही ना तू आमटी बाहेरून मागवली होती, नाहीतर उगाच तुझ्यावरती यायचं सगळं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, कुणालाही काही समजलं नाही डॅडा, पण मी आत्ता फोन बंद करते, नाहीतर कुणी जर माझं बोलणं ऐकलं ना तर खूप अवघड होऊन जाईल. पण पाठीमागून मोठी आजीने ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता लगेच मोठी आजी लपून बसते, तरी ते ऐश्वर्या आतमध्ये जाणार. तर इकडे ऐश्वर्याचं सगळं बोलणं मोठी आजीने ऐकलेलं असतं. तेव्हा मोठी आजी बोलते, अरे बापरे. तर इथे जानकी किचनमध्ये येते आणि म्हणते, मंगल काकू सगळे डबे बघा बरं, शेंगदाणे तेल नाही ना आणलं आपण कुठे, मग असं कसं झालं काय माहिती. तेव्हा मंगल काकू बोलतात, मला पण समजत नाही, आपण तर शेंगदाणे तेल कधीच बाजारात आणत नाही ना, मग हे काय झालं आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, बरं जाऊ द्या, मी ना आईंसाठी गरम पाणी करते. त्याच वेळेस आता जानकीला तिथे हॉटेलचं बिल सापडतं. आता मात्र जानकी लगेच म्हणते, आमटी भात, म्हणजे ऐश्वर्याने ही आमटी बाहेरून मागवली होती. तर आता जानकी लगेच त्या हॉटेलला फोन करते आणि लगेच बोलते की आमची आमटी. तेव्हा तो माणूस बोलतो, हो सयाजीरावांनी आमटीचं पार्सल मागितलं होतं ना, मिळालं की नाही वेळेत? तेव्हा जानकी बोलते, हो त्यासाठीच फोन केला होता thank you म्हणण्यासाठी. तेव्हा तो माणूस बोलतो, हो हो चालेल मग, असे म्हणून फोन बंद करतो. आता लगेच जानकी इकडे पुढील भागामध्ये ऐश्वर्याकडे बाहेर येते आणि म्हणते, तू ती आमटी बाहेरून मागवली त्यामुळे आईंच्या जीवावरती बेतलंय. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही वहिनी, मी का बाहेरून मागवेन, मी घरी बनवली. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुझा आत्ता खोटेपणा मी सगळ्यांसमोर आणला असता, पण रणदिवेंची ती पद्धत नाही आहे, त्यांना फक्त मिळून मिसळून राहायचं जमतं. त्यामुळे तुला सांगून ठेवते, इथून पुढे हा खोटारडेपणा बंद कर, नाहीतर गाठ या जानकीशी. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.